डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. रिलायन्स मॉलमध्ये विक्रीसाठी बचत गटांना आता मोफत जागा मिळणार आहे, अशी माहिती डॉक्टर उषाताई तनपुरे यांनी दिली आहे. यशस्विनी सामाजिक संस्थेच्या वतीनं खासदार सुप्रिया सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानं महिलांविषयी कायदे, हक्क, अधिकार या संदर्भात जनजागृती अभियान राज्यात सर्वत्र राबवलं जात आहे. त्यानिमित्तानं झालेल्या कार्यक्रमात प्रसिद्ध वकील पल्लवी कांबळे यांनी महिलांच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत विविध कायदे असून त्याबद्दलची सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे होत्या. यावेळी यशस्विनी सामाजिक अभियान नाशिक येथील संगीता सुराणा, समन्वयक पल्लवी वाघ, सोनालीताई तनपुरे, भारती बाफना यांची देखील हजेरी होती.
अ, सौ उषाताई तनपुरे यांनी अ, या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि अ, संगीताताई सुराणा आणि अ, बाफनाताई यांनी इथं सर्व नियोजन केलं होतं. या सर्व नियोजनानंतर मला इथं आमंत्रित केल्यानंतर मी आज अ, या कार्यक्रमाला खूप छान पद्धतीने उपस्थिती अ, लाभली. सर्व भागीरथी अ, शाळेच्या महिला, मुली आणि शिक्षिका आणि अ, खूप महिलांची उपस्थिती होती. या सगळ्या कार्यक्रमानंतर मुलीच्या जन्मापासून की मुलीच्या मृत्यूपर्यंत, जन्म म्हणजे स्त्री भ्रूण हत्यापासून तर मृत्यूचा प्रमाणपत्र करण्यापर्यंत किंवा मृत्यूचं मृत्यूपत्र करेपर्यंत जे काही महिलांचे हक्क आणि अधिकार आहेत त्याबद्दल आज मी माहिती दिली इथे.
महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब म्हणजे मराठी मनांचा मानबिंदू, संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, महाराष्ट्राच्या कृषी व औद्योग औद्योगिक विकासाचा पाया घालणारे, महाराष्ट्र स सहकाराचे जाळे विणणारे आणि पंचायत राज्याच्या माध्यमातून तळागाळातल्या समाजाला स्वतःकडे असणाऱ्या लोकशाही यशवंतराव चव्हाण सेंटरची कार्यप्रणाली ही सेवाभाव, सर्जनशीलता, उत्तरदायित्व, प्रावीण्य आणि विश्वासार्हता या मूल्यावर आधारित आहे. विश्वासार्ह सर्वोत्तम सेवा हे आमचे ब्रीदवाक्य आहे. आधुनिक आणि समृद्ध समाजाच्या निर्मितीकरता सर्व घटकांना समान संधी निर्माण करून देणे ही दृष्टी समोर ठेवून शिक्षण, महिला, आरोग्य, युवा आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये यशवंतराव चव्हाण सेंटर गेल्या तीन दशकापासून कार्यरत आहे. महिलांना त्यांच्या अधिकाराची व त्यांच्या निगडीत कायद्यांची ओळख करून देण्यासाठी माननीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या संकल्पनेतून विधी साक्षरता अभियान संपूर्ण महाराष्ट्रभर घेण्यात आले.
त्यातूनच आजचा जो कार्यक्रम होता, महिलांचे कायदेविषयक हक्क व अधिकार जनजागृती सत्र हे घेण्यात आले.
आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जेवढे रिलायन्स स्टोअर्स असतील त्या रिलायन्स स्टोअर्समध्ये बचत गटांशी टायअप झालेला आहे. बचत गटांनी उत्पादित केलेला माल सुगरण ब्रँड नेमच्या खाली हा रिलायन्समध्ये विकला जातो. रिलायन्समध्ये महिलांना टेबल स्पेस दिला जातो, तिथे कुठेही भाडे आकारणी करण्यात येत नाही. आणि ह्या मार्फत आज म्हणजे लाखोमध्ये उलाढाली मुंबई, पुणा ह्यासारख्या रिलायन्स स्टोअर्समध्ये होत आहे आणि ह्याचं सगळं श्रेय आमचं आदरणीय सुप्रियाताई यांना जातं. आणि आज राहुरीमध्ये यशस्विनी सामाजिक अभियानाच्या ज्या समन्वयिका भारतीताई बाफना ह्यांच्या माध्यमातून आणि सर्व हा पूर्ण कार्यक्रम ज्यांनी अगदी उत्कृष्टरित्या नियोजनबद्ध आखला त्या आमच्या आदरणीय डॉक्टर उषाताई तनपुरे यांना आमच्या यशवंतराव चव्हाण सेंटरतर्फे खूप खूप धन्यवाद.
यशवंतराव चव्हाण केंद्र मुंबईचं त्यांच्यातर्फे आयोजित आणखी यशस्विनी अभियान यांच्यातर्फे आयोजित केलेल्या सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला होता. आणि इथल्या प्रसिद्ध ॲडव्होकेट पल्लवीताई कांबळे यांनी महिलांना अतिशय सुंदर असं कायदेविषयक मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. त्याचप्रमाणे संगीताताई सुराणा नाशिकहून आलेल्या यशस्विनीच्या समन्वयक, त्यांनी बचत गटांविषयी आणि यशस्विनीबद्दल त्यांनी सुंदर माहिती सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे पल्लवीताई वाघ या मुंबईहून आलेल्या आहेत यशवंतराव यशवंतराव चव्हाण सेंटरकडून आणि त्यांनी यशवंतराव चव्हाण सेंटरचं काम कामकाज कसं चालतं आणि महिलांसाठी ते काय काय काम करतात याची सविस्तर माहिती महिलांना दिलेली आहे. राहुरी तालुक्यामध्ये सुद्धा बचत गटांचं खूप मोठं जाळं आहे आणि त्यांच्यातर्फे खूप मोठं काम चालू आहे. आणि राहुरीमध्ये जे बचत गट आहेत त्यांचं आम्ही दरवर्षी महिला दिनाच्या वेळेस सात दिवस स्टॉल्स त्यांना उपलब्ध करून देतो आणि त्यांच्या मालाची विक्री आपण विक्रीसाठी खूप खूप मोठी उलाढाल त्या ठिकाणी होत असते. तर आता जे यशस्विनी अभियान आहे त्याच्यातर्फे रिलायन्स मॉलमध्ये आपल्याला एक टेबल मिळालेलं आहे मोफत. तर त्याच्यामध्ये जास्त राहुरीतल्या जास्तीत जास्त महिलांनी त्यांनी उत्पादित केलेला माल त्या ठिकाणी विक्रीसाठी न्यावा अशी मी राहुरीतल्या बचत गटाच्या सर्व महिलांना आवाहन करते.
यावेळी नगरसेविका नंदा उंडे, संगीता आहेर, सपना भुजाडी, वृषाली भुजाडी, ज्योती तनपुरे, राष्ट्रवादी महिला काँग्रेस अध्यक्षा शारदा खुळे, राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाच्या अध्यक्षा वैशाली टेके, राहुरी खुर्दच्या सदस्य अश्विनी कुमावत, मनीषा पोटे, मनीषा वास्कर, मनीषा काकडे, मंजिरी रिसबूड, सोनल राका भिंगारदिवे, दुधाडे, वैशाली गाढे, शालिनी कुलकर्णी, सुवर्णा रासने, कविता मैड, वैशाली खामकर यांसह महिलांची मोठ्या संख्येनं हजेरी होती.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन योजना लोखंडे यांनी केलं, तर सर्वांचे आभार डॉक्टर उषाताई तनपुरे यांनी मानले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.